मी आज उद्धव बाळासाहेब ठाकरे एखादा रामराम करून आदरणीय उपसभापती निलमबाई गोरे आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि ह्या बीड जिल्ह्याचे आमचे दोन्ही जिल्हा प्रमुख सचिनभाई मुलक आणि अनिलदादा जगताप यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मी बाळासाहेबाची शिवसेना यामध्ये विचार केलेला आहे जाण्याचा आणि ते लवकरच होईल महिला आयोगाच्या सदस्य आहात त्या सदस्य पदावर तुम्ही राहणार आहात का राजीनामा देणार आहात नाही मी महिला महिला सदस्य पदावर काय माझं अंधारे यांच्यावर तुम्ही गंभीर स्वरूपाचे आरोप केलेले कशा पद्धतीचे आरोप आहेत आणि कशा पद्धतीने इंटरफिअर जे आहेत ते सुषमा अंधारे या ठिकाणी सुषमा अंधारे ही बाई ही सुपारी बाज बाई आहे जेणेकरून की सुपाऱ्या घेऊन ही पक्षाला संपवायचं काम करत आहे आणि बीड जिल्ह्यामध्ये नव्हे तर अगदी मराठवाड्यामध्ये तिने आमदार केलेला आहे तर तिला सुषमाबाई म्हणण्यापेक्षा आंधारबाई म्हणलं तरी चालेल अंधार शेना मात्र याआधी सुषमा खूप कौतुक तुम्ही स्वागतही म्हणून केलं आता अचानक असं एकदाही ज्या बाईने हिंदुत्व स्वीकारलं नाही जी बाई देवी देवतावर बोलायची त्या बाईचं मी कधी स्वागतही केलं नाही आणि तिला मी कधी स्वीकारलेलंही नाही सुपारी कोणाची सांगायची तुम्हाला सगळं माहिती आहे ना बीड जिल्ह्यामध्ये काय कारभार चाललेला आहे अनेक असे लोक आहेत अनेक असे पदाधिकारी आहेत जे तिला कंटाळून दुसऱ्या माझ्या बाजूला आम्ही दादा असते या ठिकाणी बरेच आणखीन पदाधिकारी आहेत ते उपस्थित आहेत ते बरेच लोक शिंदे साहेबांडे आलेले पदासाठी पैसे देखील घेण्याचा तुम्ही गंभीर स्वरूपाचा आरोप केलेला आहे त्याचे काय तपशील तुमच्याकडे आहे कशा पद्धतीने हे बघा मी जेव्हा जिल्हा संघटक म्हणून काम करायचे ज्या परिवारात मी काम करायचे त्या परिवारातल्या मला काही ना काही गोष्टी कानावर जरी पडत असते कारण की चर्चा असायच्या की त्यांनी तीस लाखाची म्हणजे अनेक मोठ्या मोठ्या रकम आहेत त्याच्या मागण्या केलेल्या आहेत आणि त्या जर नाही दिल्या तर आता सहा महिन्याला जिल्हा पण बाप्पासाहेब जाधव पासून त्यांनी पाटला पासून आता आणि किती नाव दादा पासून आणि किती कार्यकर्ते आहेत भरपूर असे जिल्हा प्रमुख आहेत त्यांनी त्यांनी त्यांना लावलेलं लावलेले त्यांचं राजकीय करिअर त्यांनी म्हणजे संपवलेलं आहे हे तुम्ही सगळ्यांनी आखा महाराष्ट्र बघतोय मराठवाडा बघतोय बीड जिल्हा बघतोय पैशांची मागणी करत होत्या नाही बाराबार बरेच ठाकरे तक्रार केलेली आहे त्या बाईचा हस्तक्षेप आम्हाला ती बाई भा, ती जरी उपनेता असेल बाई जरी उपनेता असेल ठीक आहे आम्ही तिचा आदर करू त्यांचा सन्मान करू त्यांचा सत्कार करू मेळावा असेल तर मेळाव्याला बोलू पण संघटनेमध्ये जे काही इंटरफेअर करतात ते योग्य नाही आहे कारण की त्यांचं कामच आहे कारण की पहिल्यापासून त्यांचं नाव आम्ही ऐकून घेतो कारण मला वाटते पाच दोनशे तीनशे रुपयामध्ये किंवा सातशे आठशे रुपयामध्ये ते भाषण करायच्या ह्या ह्यापासून आम्ही त्यांचा कार्यकाळ बघितलेला आहे आणि जेव्हा ज्यांनी प्रवेश जेव्हा त्यांनी प्रवेश केला उद्धव साहेबांकडे त्यावेळेस त्या म्हणले मी बीड जिल्ह्याची आहे मला तर मोठा धक्काच बसला ती बीड जिल्ह्याची आहे त्याला कधी बीड जिल्ह्यात पाहिलंच नाही मला स्टेजवर नाही तर बीड जिल्ह्यात लक्षात कधी शुष्मा अंदाज बीड जिल्ह्यात आल्या कधी एखाद्या महिलाचा प्रश्न सोडला कधी एखाद्या मैलावर मोर्चे काढले आंदोलन केले संघटनात्मक बांधणी केली तुम्ही तुम्ही म्हणता बीड जिल्हा माझं गाव आहे कधी म्हणता लातूर आहे कधी म्हणतात परभणी कधी म्हणतात मुरुड आहे मलाच माहित नाही त्या कुठल्या मध्ये येऊन विना कारण मी तो आहे मी आहे आता पक्षामध्ये अठ्ठेचाळीस चाळीस उपनेते असतात माझा फोटो तुम्ही का टाकला नाही म्हणून तिकडच्या विनला सांगायचं की माझा फोटो तिकडे टाकत नाही तुम्ही ह्यांचा कुणाचा फोटो टाकायच नाही मग त्यांची टीम आहे तिकडे आमदार टीम आमदार सेना

अशा पद्धतीने धमके दिल्यानंतर मग काय करायचं नेहमी इकडे प्रवेश केलाय का माझं पद वाचावं म्हणून नाही तर अतिशय माझ्या महिला आघाडीमध्ये त्यांनी एंटरटेनमेंट करायचं या ठिकाणी महिला आघाडी नाही म्हणून वरिष्ठांना कळवायचं आता मी त्यांना स्वतःला दाखवून देणार की महिला आघाडी पडत किती आहे आणि बीड जिल्ह्यामध्ये किती आहे हे तर फक्त माझे पदाधिकारी आणखी पदाधिकारी आले नाही मागच्या काळामध्ये जिल्हा प्रमुखांनी त्यांना दोन काहीतरी दोन लावल्या चार लावायला पाहिजे त्या जिल्हा प्रमुखांनी फक्त दोन कॉन्सिल लावल्या मी जर त्या ठिकाणी राहिले असेल मला जर अशा पद्धती खालच्या मी बोलली असतील पांढरश केला असतो त्या ठिकाणी उशीर नाही झाला नाही मला उशीर अजिबात झाला नाही मी तुम्हाला पहिले सांगितलं मी माझ्या शब्दावर ठाम आणखी सुद्धा आणखीन सुद्धा ठाम आहे मी अगदी मी पक्षप्रमुख उद्धव साहेबांच्या साहेबांना कंटाळून किंवा आदित्य साहेबांना कंटाळून ह्याच्यासाठी मी अजिबात गेले नाही वरिष्ठांना पण मी सांगितलं की साहेब ह्या बाईचा मला प्रचंड त्रास मी मराठवाडा समन्वयक मागितलं पक्षाकडे माझ्या नेत्या विशाखाताय राहून त्यांना मी माझं पत्र दिलं साहेबाच्या नावाने की मी मराठवाड्यावर काम करणं तयार आहे माझ्याकडे तेवढी सहनशीलता आहे मी काम करू शकते कारण की माझ्याकडे महिला एकाचा आक्षेस आहे त्या ठिकाणी जाऊन मी पीडित वंचित महिलांचं काम करू शकते प्रशासनाला सूचना देऊ शकते पक्ष वाढवू शकते परंतु त्या ठिकाणी सुद्धा मला सांगितलं मी माझं पद होत मला विशाखाताईंनी स्पष्ट सांगितलं संगीता मी काय करू ती बाई त्या ठिकाणी दुसऱ्या लोकांना तुझ्या विरोधात त्या ठिकाणी सांगते संगीताच्या मला पद देऊ नका तिथून जर सुरुवात असेल तर माझ्यासारख्या तांड्यावरच्या मुलीनी करायचं काय वारंवार वरडूरून गळा सुकला गाडी जिडीच्या काळात पैसे नाही राहिले घरावर तुळशी पत्र ठेवून रात्र दिवस पळायचं पक्षासाठी त्याचा काय काय म्हणजे काय चीज आहे त्याचं यापूर्वी तुम्ही, तुम्ही रुपाली चाकणकर यांच्यावरती गंभीर आरोप केला होता आता तसाच आरोप माझा तसा माझी तर... मी बोलले ते बोलले आज अजिबात माघार घेणार नाही रुपाली ताई जरी त्या विंग मध्ये अजित जरी काम करत असेल तरी मी त्याच मतावर ठाम आहे कारण की ज्या नेतृत्वाने आम्हाला महिला संधी दिली काम करण्याची त्यावर आम्ही प्रमाणिकच महिलांचं काम केलं पाहिजे आणि मी स्वतः महिलांचं प्रमाणिक त्या नेतृत्वावर बोलत असतात नेहमी नेहमी त्या शिवसैनिकावर बोलत असतात म्हणजे इकडे बाळासाहेब बाळासाहेबांच्या शिवसेनेबद्दल परंतु आता सुषमा अंधारेला एकच माझा इशारा आहे कारण की तुम्ही जर अशा पद्धतीने एकनाथ भाई असतील माझ्या मी ज्या ठिकाणी आता प्रवेश करणार आहे त्या ठिकाणी वरिष्ठ नेते असतील त्यांच्याबद्दल जर तोंड पाडून जर बोलाल तर याद राखा कारण की त्या ठिकाणी तुम्हाला चोप दिल्याशिवाय मिळाला नाही